आता आपण बघू शकता एक वर्षाचे मानकरी होते रामचंद्र पाटील, त्यांचा आता मान एक वर्षाचा संपलेला आहे. आता त्याच्यानंतर आता घरत परिवाराकडे मान गेलेला आहे. त्यांचे पुजारी आता असतील वसंत गावन. आता मुकुट हा त्यांच्याकडे जाणार आहे.
पालखीचा मान आम्हाला आलेला आहे. आता आमचा भोपी राहणार, आमचा भाऊ वर्षभर असाच सहकार्य करणार आम्हाला तुम्हाला. आणि तशी देवपूजा करायला येतील, दर्शनाला येतील, त्यांचं आम्ही सहकार्य करू, त्यांना का प्रसाद वगैरे देऊ, ते आम्ही म्हणतो. कुलदेवत देशीची आली मंडळ.
आता या पुढच्या वर्षी पालखीचा मान आमचा आहे. तसेच आम्ही यावर्षी आता मुकुट घेऊन जाऊ आणि वर्षभर त्या मुकुटाची सेवा करू. आणि हा मान आम्हाला दर 5 वर्षांनी येतो, तेच आम्ही आमचं भाग्य समजतो.
पालखीचा मान आमचा आहे. पुढच्या वर्षी आम्ही पालखी थाटामाटात आणू.
रामकृष्ण हरी. श्री केळंबाजी माते की जय. आज श्री केळंबाजीची पालखी कुलदैवत भाऊबंद मंदिर घरत परिवार, रावण परिवार तसेच पाटील परिवार यांच्यातर्फे मानाचा मान आम्हाला मिळाला आहे. हा वर्षाचा मान आमचा आहे आणि हा वर्ष हा पर आमची जी पाली आहे ती आमचीच आहे आणि आमची तिची सेवा करण्याची आम्हाला जी संधी मिळेल त्याच्यात आमचा खूप आम्ही आभार आहोत. केळंबाजी माता सर्वांच्या नवसाला पावणारी, हत्याला धावणारी केळंबाई, सर्वांचा आयुष्य चांगलं जावं, आनंद जावं, हीच माझी चरणी प्रार्थना. जय केळंबाजी माते की जय.
होईन काय?
आईला शोभते नथ माथ्यावर गजरा, हाती चुडाई रेवा. आईला शोभते नथ माथ्यावर गजरा, हाती चुडाई रेवा.
न केलंबा आईला सजवाईची पालुकी मिरवा, केलंबा आईला सजवाईची पालुकी मिरवा, केलंबा आईला सजवाईची पालुकी मिरवा, केलंबा आईला सजवाई.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखमा देवीवर.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, उभे विटेवरी.
मकर कुंडले गणपती श्रवणी.
पालखी निघाली आहे घरतांची.
आले आले पुढच्या मला आमच्या आहे ना जल्लोष असणारच.
गेल्या वर्षी.
या वर्षीचा नवरात्रोत्सव खूप मोठ्या थाटात पार पडला आहे. तसेच 2026 साठी पालखीचा मान जातोय आमची घरत मंडळी वेशीची आली यांना. तर या वर्षी आता पालखीचे मानकरी असतील वेशीची आली. धन्यवाद. जो काय पालखीचा मान मिळला वेशीच्या आलीनं, तो आईचा मुकुट मोठ्या थाटामाटात घेऊन जात आहेत आमचे वेशीची मंडळी.
बघा जल्लोष वेशी गावाचा. आज वेशीच्या आली यांचा आज मुकुट सोहळा आहे, कारण पुढच्या वर्षी त्यांचा पाले देवीचा मान आहे, त्याच्यामुळे या दसरा झाल्यावर मुकुट सोहळा असतो. हा मान जातोय आता वेशीच्या आली चॅलेंजर ग्रुप. हे आमचे अंगद भाऊ आज खूप खुश दिसतात.
Dubai return.
वेशीची आली एक्सप्रेस.
Dubai return, लहान वयातच दुबई रिटर्न झालेले आहेत आणि त्यांचे असे कमाल एवढे मोठे आहेत का सांगू शकत नाही, एवढे मोठे आहेत ते. आज चकित पडली, भले भले चकित पडले, ते पण चकित पडले का मी एवढा काम केलेलं आहे.
लोक चकित पडली.
असो सर, लहान वयात मोठी गोष्ट. अंगद घरात धन्यवाद. तुम्ही आज आमच्या चॅनलवर आलात. आता आमचे मला वाटते 8-9 हजार तरी सबस्क्रायबर वाढतील. हे आमचे मोठे भाऊ महेंद्र घरत, आज त्यांना फटाकड्यांचं काम दिलेलं आहे. दरवर्षी ते आता फटाकडेच भरतात, आता त्यांना काही राहिलं नाही. पोरा फटाकडं.